नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. काँग्रेसच्या बड्या नेत्याकडून एकनाथ शिंदे, अजित पवारांना थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी झालेल्या खुर्च्यांच्या अदलाबदली आणि एकनाथ शिंदेंनी केलेल्या विधानाची चर्चा रंगली. आता या विधानावरून चर्चांना उधाण आलेले असताना काँग्रेस नेते नाना पटोले यांनी एक मोठं विधान केले. काँग्रेस नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. आमच्याकडे या, आम्ही पाठिंबा देऊ, असं नाना पटोलेंनी म्हटलंय. त्यामुळे राजकीय वातावरण तापलंय.
या दोघांनाही माझा सल्ला असा आहे, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना, की आपण तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आलटून पालटून दोघांनाही मुख्यमंत्री आम्ही करू, आमच्याबरोबर या, काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी राहील.